या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
महात्मा मित्र मंडळातर्फे आज इथे जगन्नाथपुरीचे बलदेव, सुभद्राबाई आणि जगन्नाथाचं हुबेहूब असं जगन्नाथपुरीचं दर्शन मला आज झालेलं आहे. परंतु माझ्या नशिबात नव्हतं. त्या दिवशी मुख्यमंत्री योजनेमध्ये आम्हाला जगन्नाथपुरीला चला म्हणून लोक चार पाच पाय कॅन्सल झाले, परंतु माझा इकडं दसऱ्याचा प्रोग्राम होता, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही. तेव्हा मला स्वतः तुमचे ते त्याला काय ते नाव, समाज कल्याण अधिकारी राठोड साहेबांनी स्वतः सांगितलं, तुमचं ताबडतोब पास करतो, रेल्वे स्टेशनला या. परंतु मी जाऊ शकलो नाही. परंतु आज आज मला प्रत्यक्षात तिथे दर्शन झालं, ती मला आठवण आलेली आहे. आणि तुमचे कार्यक्रम प्रत्येक वर्षी सुद्धा असतो, हे अभिमानास्पद आहे. आणि आज पाऊस नसल्यामुळं तुमच्या इथं भरपूर गर्दी झाली, प्रसादाचा लोक भरपूर लाभ घेतले. त्यामुळे ना तुमच्या या मंडळाला धन्यवाद द्यावं तितके कमीच आहे. जगन्नाथपुरी एवढी सुंदर आहे. जगन्नाथपुरी प्रत्यक्षात जगन्नाथपुरी तुम्ही अवतार अवतार दिलेलं आहे. चाकसुद्धा जगन्नाथपुरीचे रथाची चाकसुद्धा फिरतात. अशी देखावा क्वचित ठिकाणी असते, ते आज मी इथं पाहिलं.
राजमुरली बकैया कंसा महात्मा मित्र मंडळ, गौतम नगर, वालचंद कॉलेज रोड स्थापन झालेलं आहे. महात्मा मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी जगन्नाथ रथाचा आरास देखावा सादर करण्यात आलेला आहे. हे जगन्नाथ रथाची मूर्ती आहेत ना, ते जगन्नाथपुरीवरनं आणलेलं आहे. यावर्षी हे जगन्नाथ रथ हे असं आरास देखावा सादर करण्यात आलेला आहे. राजमुरली बकैया कंसा महात्मा मित्र मंडळ, गौतम नगर, वालचंद कॉलेज रोड स्थापन झालेलं आहे. महात्मा मित्र मंडळाच्या वतीने यावर्षी जगन्नाथ रथाचा आरास देखावा सादर करण्यात आलेला आहे. हे जगन्नाथ रथाची मूर्ती आहेत ना, ते जगन्नाथपुरीवरनं आणलेलं आहे. यावर्षी हे जगन्नाथ रथ हे असं आरास देखावा सादर करण्यात आलेला आहे.
आमचे मंडळ 1972 मध्ये स्थापना झालेलं आहे, महात्मा मित्र मंडळ. आमची ही मुलांची पाचवी पिढी या ठिकाणी आज जगन्नाथ यात्रेचा एक आरास त्यांनी सादर देखावा सादर केलेला आहे. त्यासाठी इस्कॉन टेम्पलचे रसिक प्रभू यांनी सहकार्य केलं. आमच्या सर्व मंडळातील सदस्यांनी त्यासाठी खूप मेहनत घेऊन हे 8 दिवस त्यांनी हे आरास उभा केलं. त्यासाठी हे मूर्ती जे आहे, हे रोज पूजा करणाऱ्या मूर्ती आहेत. आता हे आरास झाल्यानंतर पण ते मूर्त्या रोज पूजा करणार ते मूर्त्या आहेत. त्यासाठी सर्वांनी, सर्व भक्तांनी दर्शन घेतले. ज्यांना ज्यांना ज्यांनी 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 दर्शन घेतले त्या सर्व लोकांना या जगन्नाथांचा आशीर्वाद मिळणार आहे, हे सत्य आहे.
हो, जगन्नाथपुरी आम्हाला 65 वर्षाचे लोकांना 65.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.